मुस्लिम धार्जिन हा बाळासाहेब थोरात साहेब तुम्हाला शिक्का पुसायचा आहे. तो शिक्का पुसण्यासाठी कसोटीचे प्रयत्न सुद्धा सुरू आहेत असं दिसून येत आहे. संग्रामबापू भंडारे यांच्या कार्यक्रमात गोंधळ घालणारे काँग्रेसचेच कार्यकर्ते होते आणि बाळासाहेब थोरातांचे कट्टर होते अशी प्राथमिक माहिती समोर येते. या मुद्द्यावरती सारवासारव करतानाच मुळात तुमची चूक झाली आणि खरी कात्री तिथेच मारली गेली. संग्रामबापू भंडारे यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमात झाला तो वाद क्षुल्लक होता, खूप मोठा झाला नव्हता, शांततेने कार्यकर्त्यांनी तो मुद्दा टॅकल केला असं सांगणं म्हणजे कार्यकर्त्यांच्या भूमिकेला समर्थन करणं होतं. मुळात तिथे तसं घडलंच नव्हतं. संग्रामबापू भंडारे यांचं कीर्तन सुरू असताना अगोदर एक माणूस उभा राहिला, नंतर जमाव तयार झाला, शिव्यागाळ देण्यात आल्या, संग्रामबापू भंडारे यांच्या गाडीला गाडीची तोडफोड करण्यात आली आणि याला तुम्ही म्हणतात की हा हे जे काही घडलं हे क्षुल्लक होतं, कसं म्हणता येईल? इथे बाळासाहेब थोरातांची पहिली चूक झाली आणि मुळात जो पाया होता तो पायाच नीट बांधला गेला नसल्यानं आता त्यावरती कितीही पोचारा मारण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा जमून येणार नाही हे संगमनेरकरांना दिसतं. सध्याच्या घडीला मामा भाचे विरुद्ध अमोल खताळ अशी लढाई सुरू आहे. सुजय विखे किंवा विखे घराणं नावापुरतं संगमनेरमध्ये इन्व्हॉल्व्ह होतंय. आता थेट अतिथीचा सामना जो आहे तो खताळ विरुद्ध थोरात असाच आहे. बाळासाहेब थोरात माजी आमदार झाले असले तरी त्यांच्या जागी सत्यजित तांबे जे आहेत ते संगमनेरमध्ये मीच जणू आमदार आहे अशी भूमिका बजावण्याचा प्रयत्न करतात आणि अमोल खताळांना तेच खटकतात. म्हणून मग ग्रामपंचायतीमध्ये माझ्या आमदाराचा फोटो लागणं असू द्यात किंवा मग एखाद्या शासकीय अधिकारी जो आहे तो थोरातांच्या एखाद्या कार्यक्रमात दिसू द्यात, अमोल खताळ त्याला लगेच फाट्यावर मारतात असं चित्र तयार झालं. आता संग्रामबापू भंडारे यांच्या कीर्तनाचा मुद्दा जो आहे तो मुद्दा आधी समजून घ्या. एक व्हिडिओ जो आहे तो समोर आला की संग्रामबापू भंडारे यांनी खताळ आणि विखेंना समर्थन होईल किंवा त्यांच्या बाजूचा एक मुद्दा उचलला आणि त्या मुद्द्यामुळे कीर्तनात गोंधळ घातला गेला. हे झालं नरेटिव्ह सेट करणं. ॲक्च्युअल त्या व्हिडिओ बाबत जर फॅक्ट चेक केला तर तो व्हिडिओ संगमनेरमधील जोरव्यातला आहे आणि जवळजवळ चार ते पाच महिने जुना व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ आत्ताच्या टायमिंगला बाहेर काढावा लागला आणि यामुळे हे घडलंय हे फेक नेरेटिव्ह सेट करण्याची वेळ आली. घुलेवाडीतील जे ग्रामस्थ त्या ठिकाणी होते त्यांच्याकडून आम्ही थोडीशी माहिती घेतली तर त्यांनी सांगितलं की जसं अमोल खताळ आणि संग्राम बापू सांगतायत अगदी त्याच पद्धतीने कीर्तनातील मुद्दा हा छत्रपती शिवाजी महाराजांबाबत होता आणि काही मिनिटातच कसं अफजल खानाला मारलं हा मुद्दा घेऊन संग्रामबापू भंडारे हे कीर्तन करत होते. या एका मुद्द्यावरून बाळासाहेब थोरातांचे कथित पीए असणारे व्यक्ती उभे राहतात. ते संग्रामबापू भंडारे यांना अरेरावीची भाषा करतात, अरेरावीवरून शिव्यागाळपर्यंत येतं, पुढे जाऊन गाडीची तोडफोड होती आणि ही सगळी टाइमलाईन सुरू झाल्यानंतर संग्रामबापू भंडारे यांच्यावर हल्ला झाले ही बातमी प्रसार माध्यमांमध्ये प्रसारित होते. मग बाळासाहेब थोरात समोर येतात. बाळासाहेब थोरात म्हणतात की आमचे काही कार्यकर्ते, उत्साही कार्यकर्ते होते ज्यांना राजकीय भाष्य सहन झालं नाही आणि त्या राजकीय भाष्यामुळे कार्यकर्त्यांनी शांततेमध्ये गोंधळ केला. आता शांततेत गोंधळ कसा होऊ शकतो? प्रश्नाला प्रश्न आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला बाळासाहेब थोरातांची जी मुस्लिम धार्जिन इमेज बनलेली आहे ती इमेज पुसण्यासाठी बाळासाहेब थोरातांनी शिवजयंतीपासून हनुमान जयंतीपर्यंत, हनुमान जयंतीपासून ते गणपती उत्सवांपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम घेतले. आता ते मुस्लिम धार्जिणी आहेत असं आम्ही अजिबात म्हणत नाही. सत्यजित तांबेंनी त्यांच्या एका मुलाखतीत म्हटलं की लोकांनी बाळासाहेब थोरातांवरती मुस्लिम धार्जिन हा शिक्का लावला. म्हणजे कुठेतरी तेही असं मान्य करतायत की त्यांच्यावर हा शिक्का लागलेला आहे आणि तो शिक्का पुसण्यासाठी हे पाच वर्ष पुरेसे असू शकतात किंवा मग नाही सुद्धा. कारण ज्या अँगलने अमोल खताळ हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित राहिल्यानंतर ज्या अँगलने स्टँड घेतात त्याच ताकदीचा स्टँड जो आहे तो बाळासाहेब थोरातांना घ्यायला जमत नाहीये. संग्रामबापू भंडारे यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर अमोल खताळच होते जे पुढे आले, प्रखर अशी भूमिका मांडली, दुसऱ्या दिवशी रस्ता रोको केला. या सगळ्या गोष्टी सांगतायत की हिंदुत्व ही अमोल खताळांना चिकटलेली इमेज पुसून आपण त्यांच्यापेक्षा कट्टर हिंदुत्ववादी आहोत हे बनवता येणार नाही. आता जे संगमनेरच्या बाहेरचे आहेत ते लोक म्हणतील हे काय हिंदू आणि मुस्लिम लावलं, पण तुम्ही लक्षात घ्या, जशा निवडणुका जवळ येतात तसे हिंदू मुस्लिम होतं. जशा निवडणुका जवळ येतात त्यावेळी जो तो आमदार जो आहे तो आपली वोट बँक सेव्ह करण्याचा प्रयत्न करतो आणि वर्षानुवर्ष निवडणुका याच हिंदू मुस्लिम मुद्द्यावर होत आल्यात आणि संगमनेरमध्ये सुद्धा याच मुद्द्यावरती इलेक्शन्स होत राहतील. त्यामुळे या ठिकाणचा प्रायोरिटीचा मुद्दा जो आहे तो रस्ते, बेरोजगारी या प्रश्नांपेक्षा हिंदू आणि मुस्लिम हा मुद्दा प्रायोरिटीचा आहे. आणि जसं बाळासाहेब थोरात म्हटले की संगमनेरमध्ये शांततापूर्वक सर्व लोक सामंजस्याने, सामंजस्य भावाने राहतात, तर अजूनही या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही की वर्षानुवर्ष झालं दिल्ली नाका असेल, बस स्टँड असेल, इथे पोलिसांचे बंदोबस्त का असतात?
वाद आहे. आता जो संग्रामबापू भंडारेंबाबत घडलेला सीन आहे तो मुद्दा टॅकलच करता येणार नाही. आणि आज संग्रामबापू भंडारेंचा एक व्हिडिओ समोर येतो ज्याच्यात ते म्हणतात की आम्हाला नथुराम गोडसे व्हायला भाग पाडू नका, आणि त्यावरून एक वेगळं वादंग तयार झालेलं आहे, वाद तर पेटलाय. पण यावेळेस फरक संगमनेरमध्ये इतकाच आहे की हिंदू मुस्लिम वाद नाही, तर हिंदू मुद्दा विरुद्ध काँग्रेस माजी आमदार बाळासाहेब थोरात असा वाद. या वादातले वेगवेगळे अँगल पुढे जाऊन समोर येतीलच, पण सध्याच्या घडीला सुरुवातीची सारवासारव बाळासाहेब थोरातांना जमली नाही म्हणून हा मुद्दा हातातून बाहेर निघून गेलाय अशा चर्चा सुरू आहेत. धार्मिक कार्यक्रमामध्ये किंवा कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये राजकीय भाष्य नकोच असं बाळासाहेब थोरात म्हटले आणि त्यानंतर बाळासाहेब थोरातांच्या विरोधी गटाकडून सुद्धा काही व्हिडिओज बाहेर आले, ते व्हिडिओ सुद्धा बघा.
हा परिसर परमादरणीय परमश्रद्धेय श्रीमान बाळासाहेबजी थोरातांच्या विकास कामानं पुनीत झालेला आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, पद येतील जातील, पण तुमच्याकडे बघितलं का एवढी शांत मूर्ती असलेला नेता.
त्यांच्यावरती नितांत प्रेम आहे असे असणारे श्री बाळासाहेबजी थोरात.
महाराजांनी एखाद्या राजकीय नेत्याचं एखाद्या कीर्तनामध्ये गुणगान करणं ही प्रथा बाळासाहेब थोरातांपासूनच सुरू आहे असं सांगण्याचा मेसेज जो आहे तो सुद्धा विरोधकांनी पुरेपूर दिलाय. असो, या सगळ्या गोष्टींमध्ये आणखी बरेच काही ट्विस्ट समोर येतीलच, ते पाहण्यासारखे असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, संगमनेरमध्ये जे घडलं ते योग्य होतं? संग्रामबापू भंडारे यांच्या कीर्तनामध्ये जे कीर्तनकार होते, मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सुरू होता की तिथे खरोखर बाळासाहेब थोरात म्हणतात तसा कुठला राजकीय अँगल होता? कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र.